तर जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो. अशी होती आपली तीन दिवसाची ट्रिप कोल्हापूरसाठी. पहिल्या दिवशी आपण गेलो ते म्हणजे महालक्ष्मी अंबाबाईच्या दर्शनाला, दुसऱ्या दिवशी आपण गेलो ते म्हणजे ज्योतिबाच्या दर्शनाला आणि तिसरा दिवस आपण जो दिला तो म्हणजे रंकाळा तलावाला. आणि तिथे खूप खूप चांगलं वातावरण असतं सकाळ सकाळमध्ये जर तुम्ही गेलात तर. तिथे एक जिम शाळा पण आहे, तिथे तुम्हाला वेगवेगळे व्यायाम करण्यासाठी तिथे लोक येत असतात. गार्डनला तिथे जॉगिंग करण्यासाठी लोक येत असतात. शांत वातावरण असतं, सकाळी फिरण्यासाठी खूप छान आहे. तिथे गार्डन आहे, गार्डनमध्ये तुम्ही तुम्हाला तुमच्या फॅमिलीसोबत तुम्ही गार्डनचा जो काय तो एक आनंद घेऊ शकतात. मी तुम्हाला रेफरन्स देईल की तुम्ही रंकाळा तलावाला नाईटला भेट द्या, कारण रंकाळा तलाव हे नाईटमध्ये तिथे रंकाळा चौपाटी पण असते. सो तुम्हाला तिथे वेगवेगळे पदार्थांचा आस्वादही घेता येतो आणि तुम्हाला तिथे नाईट जे काही तिथे रोषणाई असते रंकाळा तलावाला, तिथे ते लाईट एक वेगवेगळ्या प प्रकारचे तिथे लाईट्स त्यांनी लावलेले आहेत आणि त्यामुळे तुम्हाला तिथे एक चांगला रंकाळा तलावाला आनंद घेता येतो नाईट लाईफचा. आणि रंकाळा तलाव मला माझ्या मते जास्त दूर नाही आहे, महालक्ष्मी मंदिरापासनं एक पंधरा एक मिनटाच्या अंतरावर आहे. रस्त्यात तुम्हाला मार्केटही लागतं महालक्ष्मी देवीच्या जो पश्चिम दरवाजा आहे त्याच्या आजूबाजूला. सो तुम्ही नाईटला तिथे खरेदीही करू शकता. खूप क्राऊडेड एरिया असतो. आणि कोल्हापूरला गेलाच आहात तर किंवा जाण्याचा प्लॅन करत असाल तर तिथे कोल्हापुरी चप्पलही खूप स्वस्तात मिळते आणि ओरिजिनल कोल्हापुरी चप्पल तिथे मिळते. आणि कोल्हापुरी मिसळ वगैरे किंवा कोल्हापुरी चिकन मटनचा तुम्ही तिथे आनंद घेऊ शकतात. सो होप करतो की तुमची जी जर्नी आहे कोल्हापूरसाठी जर तुम्ही प्लॅन करत असाल तर ती तुमची खूप आनंददायी आणि सुखमय व्हावी. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ किंवा चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सांगा सगळं सांगा.
आता त्या मुंबई महापालिकेच्या त्या उद्धव ठाकरेंना
ट्यूबमध्ये बसून हा
एवढं मध्ये खाली नाही का, खोल नाही का जास्त?
बोला की. बोला
असतं पण त्याला
उभा तर होतो कसं काय उभा?
आहे की रंकाळा आहे तर
माहिती आहे ना.
उभा कसं काय होतो एवढा?
नाही जाणार, थोडा वेळ जरा.
उभा नाही तो
ते मित्र आले, त्यांनी घेऊन आले जरा
मग
बसलाय तो.
ज्योतिबाला जाऊन आलो तर.
काय बोट थोडी महेंद्र, ती बोट थोडी दिसत ते.
हो, जाऊन आलो की सकाळी. उशीर सहाला होतो मी, सहा सहा.
त्यांनी ट्यूब मध्ये फक्त कंबर ठेवलं आणि बाहेर पाय टाकले
गर्दी नाही सकाळी, निवांत आपलं दर्शन भेटलं. सकाळी काय झालंय,
अच्छा.
आणि धीरे धीरे हलतोय तो.
गेलो होतो सकाळी आम्ही कितीला सहाला पोचलो होतो, सहा सव्वा सहाला.
तो जो जोरात हलला ना पलटी होईल.
काय गर्दी वगैरे काय हा. हो, सहा सव्वा सहाला आम्ही तिथं गेलो. जायला तरी काय मी फोन करणार होतो तुम्हाला सकाळी लवकर.
होय, तुम्हाला फोन केला की तुम्ही उचलत नाही फोन. तर काय, हाय हाय, येणार थोड्या थोड्या वेळात या तिथे शक्तीवर सेटिंग लावून देऊन जातो तुम्हाला. या येणार आहे, सेटिंग लावून देऊन जातो. तर कसं नका लॉक नवीन आणले.